पोरं काय करतात, शूट करतात, हे करा शूट, मी पण करतो. ही आली आपली गणेश खिंड. गणेश खिंड आलेत. टी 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 उलु उलु उलु. आता न्यूट्रल करतो. आता गाडी कशी डायरेक्ट बंद मध्ये खालीपर्यंत जाईन गाडी डायरेक्ट. वळणा वळणाचा रस्ता आहे भावांनो, जरा सांभाळून गाड्या चालवत जा. इथं स्लिपरी पण खूप आहे.
अरविंद भावा, तुला मजा मिस करतोय रे, खूप मजा मिस करतोय तू.
च्या गावात खलीक भाऊ तर लय पुढे गेलेत वाटतं. जाऊन द्या त्यांना, पुढे जाऊन द्या, जाऊन द्या. हेल्मेटचं काहीतरी केलं पाहिजे. लय हवेचा आवाज येतोय, पण ते आता घरी गेल्यावरच करता येईल मला काय करायचंय ते. आता सध्या तर नाही करता येणार काहीच, काहीच करता नाही येणार. म्हणजे व्ह्यूच आहे हा माळशेज घाटला जाणारा रस्ता आहे बरं का. आणि शिवाय असा रस्ता आहे ना की फार खडक मध्ये एकदम खडक रे पिचपिली. ओ ओ उलट्या शी, उलट्या चालू आहे त्यांच्या उलट्या. गाडीमध्ये कोरड्या उलट्या होतात ते. वाटतं मागच्या टायरामध्ये हवा भरायला लागेल, कारण गाडी एकदम दबून चालली आहे, चालली स्पीडच पकडत नाही लवकर. इच्छा गावात त्यांच्या एक रस्ता धड नाही करतायत यांना. ऐक, एखादा मणक्यात मोडेल असेल ना, एखादा मणक्यात मोडेल असेल ना, त्याला या रस्त्यावर आणायचं आणि गपकन आहे ना गाडी न्यायची 80 स्पीड त्याच्या आईला आका खूपच वेगळा त्याचा. एवढा चांगला मस्त समृद्धी महामार्ग या. एवढे पैसे घेतात यार, हे काय करतात काय माहिती. एक रस्ता व्यवस्थित नाही यांचा. जास्त करून गावातले बघा भावांनो, सिटीतले रस्ते ना A1 असतात, A1. यांनाच काय रोग येतो काय माहिती. हो काय पाणी आहे मस्त.
आता दादा बाबा आहे ना बरोबर घाटामध्ये उभे असतील आता. बोला नाही, आता त्यांचे पण ड्युटी बरोबरच आहे ना. हे जे बाकीचे जे छपरी चाळे करतात ना पोरं येऊन, ह्यांच्यामुळं बाकीचे ना रायडर लोकांना लई त्रास होतो. म्हणजे आम्ही म्हणत नाहीये की आम्ही रायडर आहे, पण कसं बाकीच्यांना त्रास होतो ना. बाकीच्यांना त्रास झाला मग हेच होऊन जातं. मोबाईल पण असा वॉटरप्रूफ घेतलाय, त्याच्यामुळे पावसाचं काही टेन्शनच नाही. एक खड्डा चुकावला का दुसरा खड्डा येतोय का हिंदी. आता बघा पुढचा रस्ता तर असा आहे ना की अरे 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 एखादा डायरेक्ट खूपच मोड चांगला असेल तर. कसा आहे आपला थ्री व्हीलर? आप्पे आप्पे पिल्ला दे मुझको लाल परी लाल परी लाल परी. कशी आहे लाल परी? जेव्हा पाहता नुसते घाटात बंद. तर लाल परीला काय हेच नाही, तोडच नाही. अशा चालल्यात, अशा अशा ह्या टाईप मध्ये, म्हणजे गाडी पुढे जरी जाते ना तरी अशी जाणार. म्हणजे एवढी घाण ठोकलेली आहे मधून तरी ती गाडी चालवतात. आणि पत्रे, अरे बाप, पत्रे तर असलेत ना एखादा तर डायरेक्ट तुकडा पडेल, एवढे खतरनाक पत्रे तिचे. आणि त्याला नट पण नाही. आणि शीत परत आले लाल परी लाल परी लाल परी. <laughs> भावांना थोडं तरी सपोर्ट आहे ना आपल्या पोरांना करत जा. आणि कसं पोरीला करण्यापेक्षा, पोरीचे व्हिडिओ पाहण्यापेक्षा ना पोरांना करत जा सपोर्ट. कसं आहे, तुमचं एक शेअर, एक कमेंट, एक लाईक आहे ना त्या पोराचा हिंमत वाढवतो. प्लस तुम्हाला सांगतो अजून त्या पोराला मोटिवेट करतो की भाऊ तू बनव व्हिडिओ बनव, तू आम्ही तुझ्या संघ आहे, तुला काही ना काही न देतात पण तुला सपोर्ट तर करण भाई. म्हणजे जाऊ दे आता ते बाकीचं टॉपिक जाऊ दे, पुढे बघा रस्ता असा खूप मस्त आहे. ओ ओ वा वाला एकदम बढिया असा व्ह्यू झालेला आहे हा, एकदम ताबडतोब. आला रे भावांनो.
हा, what a view man. अरे आपल्याला आहे ना इथं थांबायचं, या जागी थांबायचं. इथं थांबायचं आपल्याला. हो, हे का इथं आपलं. क्या फोटो आएंगे बाकी, क्या फोटो, क्या एक नंबर व्यू है. अरे हनुमान जी, ओ हनुमान जी, देखिए ये हमारे हनुमान जी कैसे है? आप कुछ बोलना चाहे? नहीं, कुछ नहीं बोलेंगे. ओ नमस्ते हनुमान जी. ओ सॉरी, फूल दे रहा है. अरे अरे हेवी ड्रायव्हर, हेवी ड्रायव्हर. अरे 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 अरे, ओ राडा होणार, पोरं ना ऐकणार. Off roading, off roading. काळे वॉटरफॉलवरनं एवढं दमलेलो आहे की काय सांगता यायचं. सकाळपासून पोटामध्ये काय नाही. आता हे शेट तर फार पांढरे पडलेत.
हात बघा, हात बघा माय.
आता जातो मस्तपैकी जरा खातो पितो आणि मग पुढच्या एक दोन व्हिडिओ काढायचे आहेत अजून.